स्वागत आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज 1. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी दरमहा 1500 रुपये देण्यासाठी सुरू केली आहे. 1 जुलैपासून सुरू झालेल्या या योजनेमध्ये अवघ्या 2 आठवड्यामध्ये तब्बल 44 लाख अर्ज ऑनलाईनरित्या प्राप्त झाले आहेत. दुसरीकडे या योजनेसाठी तब्बल 46,000 कोटी रुपयांचा खर्च दरवर्षी महाराष्ट्र शासनाला बसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे आर्थिक गणिते बिघडण्याची शक्यता आहे. तर mahayuti ने मात्र निवडणुकीच्या रणनीतीसाठी ही योजना आखल्याचे बोलले जात आहे. अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख 31 ऑगस्ट असून 31 ऑगस्टपर्यंत 1 कोटी अर्ज अपेक्षित आहेत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला पुढील अपडेट देण्यासाठी आणि आमचे मनोबल उंचावण्यासाठी उपयुक्त ठरेल. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने जरी सुरू केली असली तरी या योजनेत फॉर्म भरताना अनेक अडचणी आणि आव्हाने आहेत, जसे की ॲपमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी, एजंटकडून आकारले जाणारे शुल्क, अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना होणाऱ्या अडचणी या प्रामुख्याने निदर्शनास येत आहेत. राज्य सरकारने गेल्या 2 आठवड्यात आतापर्यंत 44 लाख ऑनलाईन अर्ज प्राप्त केले आहेत. राज्याच्या महिला व बाल कल्याण विभागाने ही माहिती दिली आहे. अर्ज प्रक्रियेत भ्रष्टाचार आणि तांत्रिक समस्या असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. स्थानिक ग्रामस्थ व एजंट महिलांकडून अर्ज भरण्यासाठी पैसे घेत असल्याचाही आरोप होत आहे. अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनाही या फॉर्म भरताना अनेक अडचणी सामना करावा लागत आहे. दुसऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फॉर्म मागे 50 रुपये मिळणार असल्याचं सरकारने जाहीर केलं असले तरीही पात्र लाभार्थ्यांचा अर्जच नोंद झाल्यावरच त्यांना ते पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जरी 100 फॉर्म भरले आणि त्यातील एकही अर्ज पात्र झाला नाही तर 100 जणांमागे केलेली मेहनत अंगणवाडी सेविकांची वाया जाणार आहे. 44 लाख ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले असले तरीही ॲपमधील त्रुटीमुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत. अनेकजण रात्रीच्या वेळेत अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया करत आहेत, परंतु ती प्रक्रिया पूर्णच होत नाही आहे. अनेकदा शेवटच्या टप्प्यात असतानाच ॲप रद्द होतो. त्याच्यामुळे काय करावे असा प्रश्न महिला वर्गाला पडला आहे. तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजही जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळवा. धन्यवाद मित्रांनो.